हाय फ्रेंड्स, Kitchen Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतो एकदम सिंपल चण्याची भाजी, सुखी चण्याची भाजी. त्यासाठी मी चणे रात्रभर भिजत घातले होते आणि कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालून शिजत घा शिजवून घेतले आहेत. इथे मी ज्या पाण्यामध्ये चणे शिजवले होते ते पाणी बाजूला करून घेते आहे आणि चणे वेगळे करून घेते आहे. त्या पाण्याचं आपण आमटी करणार आहोत. इथे मी एका कढईमध्ये एक चमचा तेल घेऊन त्यामध्ये जिरं आणि कढीपत्ता घालून घेतला आहे. त्याचमध्ये एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान परतून घेतला आहे. त्यामध्ये आपण एक मोठा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. ह्या भाजीमध्ये आपण कोणत्याही प्रकारची ग्रेव्ही वापरणार नाही आहोत. टोमॅटो छान परतून घेतला आहे. त्यामध्ये हळद घालून घेऊयात, चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि लाल तिखट घालून घेऊयात. टिफिनला देण्यासाठी एकदम सोपी आणि झटपट होणारी ही भाजी आहे. मिक्स करून घेऊयात आणि त्यात अगदी थोडंसं पाणी घालून लाल तिखट शिजेपर्यंत झाकण ठेवून शिजवून घेऊयात. आणि चणे मुलांनासुद्धा खूप आवडतात, त्यामुळे आपण टिफिनलासुद्धा मुलांना देऊ शकतो. इथे मी झाकण ठेवून घेतलं आहे. दोन ते तीन मिनटं झाली आहेत. लाल तिखटसुद्धा शिजलेलं आहे. त्यामध्ये आपण आता शिजवून घेतलेले चणे घालून घेऊयात. चणे हे तब्येतीसाठी पण खूप चांगले असतात. अगदी थोडीशी आपण त्यावरती कोथिंबीर टाकून घेऊयात. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. तर ह्या भाजीमध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतो आहोत. तुमच्याकडे जर धने आणि जिरे पूड रेडी असेल तर तुम्ही घालू शकतात. आत्ता माझ्याकडे नाही आहे आणि नाही घातली तरीही चालते. ह्यामध्ये आपण जे स्टॉक काढून घेतला होता, म्हणजे ज्या पाण्यामध्ये चणे शिजवले होते, अगदी त्यातलं अर्ध ग्लास इतकं पाणी मी घालून घेतलं आहे. अगदी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. आणि आता आपण झाकण ठेवून एक पाच मिनटं ही भाजी शिजवून घेणार आहोत. पाच मिनटं झालेली आहेत. आपली भाजी आता बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.